आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील 123 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण आज तहसील कार्यालयाच्या सभागृहात शिरपूर उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली सोडत काढण्यात आली. यावेळी तहसीलदार अनिल गवांदे, दोंडाईचा अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, नायब तहसीलदार संजय राणे, शारदा बागले, युवराज केदार, संतोष चौधरी, पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, हेड कॉन्स्टेबल अनिल पवार व सर्व पक्षांचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. सर्व वर्गातील महिला आरक्षण हे कुमारी रुपाली भटू पाथरकर, इयत्ता तिसरी, शिंदखेडा या मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढून राखीव केल्यात. यावेळेस शिवसेना उबाठा गटाचे शानाभाऊ सोनवणे, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, सागर देसले, नंदकिशोर पाटील यांनी आक्षेप घेतला की जे सरपंच पदाचे आरक्षण 30 जून रोजी तहसीलदार यांनी काढले ते चुकीच्या पद्धतीने काढले आहेत. त्यात आरक्षण काढून 2 जुलै रोजी तहसीलदार यांनी हरकत घेतलेल्या दोन गावांच्या आरक्षणात बदल केले. मात्र आम्ही हरकत घेतलेल्या गावाच्या हरकतीवर कोणतेही उत्तर दिले नाही. हे एकाला एक न्याय हे अन्यायकारक असल्याने आम्ही कोर्टात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, नथू वारुळे, विष्णू पाटील कामपूर यांनीही 30 जून रोजी सरपंच आरक्षणवर हरकती घेतल्या. पाटण पंचायत समिती सदस्य विशाल पवार यांनी पाटण हे गेल्या वर्षी महिला राखीव तर आताही महिला राखीव असे कसे याबाबत हरकत घेतली. मात्र अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्याने सर्वांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनुसूचित जाती महिला आरक्षण 3 कलमाडी, सुकवत, म्हळसर, विकवेल. अनुसूचित जमाती महिला आरक्षण 13 यामध्ये चिमठावळ, दलवाडे प्रट, दभाशी, जसाणे, कमखेडा, कंचनपूर, लोहगाव, वसमाने पाटण, लोहगाव, वसमाने पाटण, दरखेडा, जोगशेलू, पिंपरखेडा, बाभुळदे, कुरुकवाडे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव 16 चांदगड, चौगाव बुद्रुक, देगाव, झोटवाडे, तामथरे, वरुळ, घुसरे, नवे कोडदे, कुंभारे, अक्कडसे, टाकरखेडे, रेवाडी, जुने कोळदे, पिंपराड, लांघाणे, चौगाव खुर्द, चिरणे. सर्वसामान्य प्रवर्ग महिला राखीव 29 अलाने, विटाळी, हिसपूर, रंजाणे, दराणे, वर्षी, नरडाणे, पाष्टे, पढावत, मालपूर, वाडी, दत्ताणे, वरसूस, हातनूर, दाऊळ, धांदरणे, कदाणे, खर्दे बुद्रुक, साहूर, मेलाणे, परसोळे, सोनेवाडी, धमाणे, आछी, टेंभलाय, ब्राह्मणे, गोराणे, वारुड, दसवेल असे एकूण पैकी महिला राखीव झाल्याने पुरुष सदर जागेवर लढतील. शिंदखेडा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय अनंत पवार सह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
क्षेत्रातील ग्रामपंचायतीचे 50% महिला आरक्षणासाठी उपस्थित तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय नागरिक, पत्रकार यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आपल्याकडे 30 तारखेला सगळ्या ग्रामपंचायतीची जी सोडत आहे ती लागलेली झालेली आहे. आज आपण फक्त महिला आरक्षण सोडत करणार आहोत. शिंदखेडा तालुक्यामध्ये एकूण 123 ग्रामपंचायती आहेत. त्यांच्या संदर्भातलं जे आरक्षण आहे ते अनुसूचित जातीसाठी 7 जागा आहेत, त्यापैकी 3 महिला. अनुसूचित जमातीसाठी 26 जागा आहेत, त्यापैकी 13 महिला. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 33 जागा आहेत, त्यापैकी 16 महिला. आणि खुल्या प्रवर्गासाठी 57 जागा आहेत, त्यापैकी 29 महिला. सगळं
जे त्या दिवशी आरक्षण काढलं गेलं आहे ना, त्याच्यावर पहिले 2 मिनिटं डिस्कशन करू.
नाही, आता ते
आरक्षण काढलं गेलं साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.